SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा. खोटे लग्न करून अविवाहित तरुणांची लाखो रुपयांची आर्थिक फसवणूक करणारी टोळी नारायणगाव पोलिसांनी केली गजाआड. नारायणगाव पोलीस स्टेशन येथे शरद तुकाराम गायकवाड, राहणार खोडद, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांनी लग्न करून आर्थिक फसवणूक केल्याबाबत दिलेल्या तक्रारीवरून नारायणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी सुवर्णमाला सुरेश वाडकर, राहणार छत्रपती संभाजीनगर, मनीषा अडसुळे, राहणार सिंहगड रोड पुणे, संतोष सखाराम घोडे, राहणार पिंपळनेर पॉवर हाऊसजवळ जालना रोड, तालुका देऊळगाव, जिल्हा बुलढाणा, भारती दामोदर मोरे, राहणार डोणगाव इंदिरानगर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, अश्विनी सागर जगदाळे, राहणार स्वारगेट पुणे, सुनील काळे, राहणार पंचतळे शिरूर, पंकज ढग, राहणार पंचतळे शिरूर, नामदेव कोल्हे, राहणार जांबूत, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. या आरोपींचे बुलढाणा जिल्ह्यातील मूळ गावी जाऊन तपास करून ताब्यात घेऊन नारायणगाव पोलीस स्टेशन येथे आणले असता या आरोपींनी अनेक युवकांना आर्थिकदृष्ट्या फसवले असल्याबाबत माहिती मिळाली. तसेच सदर आरोपींनी मध्यस्थी करून लग्न लावून दिल्याबाबत ओतूर पोलीस स्टेशन येथे देखील गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील महिला ह्या मध्यस्थी एजंट म्हणून अनेक तरुणांना लग्नाचे आमिष दाखवून त्यांच्याकडून पैसे उकळत असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. सदर गुन्ह्यातील वधू महिला अश्विनी सागर जगदाळे हिच्याबाबत तपास केले असता तिला 16 वर्षाची एक मुलगी असून 14 वर्षाचा एक मुलगा आहे. तसेच सदर महिलेने अशा प्रकारे सुमारे 6 ते 7 तरुणांना लग्न करून फसवले असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. यातील 4 आरोपी हे न्यायालयीन कोठडीत असून 3 आरोपींना न्यायालयीन पोलीस कोठडी सुनावली आहे. दाखल गुन्ह्यातील एका आरोपीस अटक करणे बाकी असून सदर आरोपींनी जुन्नर, पारनेर, शिरूर इत्यादी ठिकाणी देखील ह्याच प्रकारचे गुन्हे केले असल्याची माहिती सदर गुन्ह्याच्या तपासात मिळून आले आहे. सदर गुन्ह्यात एकूण 25,000 इतकी रोख रक्कम जप्त करण्यात आली असून पुणे ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल्ल, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर श्री रवींद्र चौधर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशन येथील पोलीस उपनिरीक्षक जगदेवाप्पा पाटील हे करीत आहे. SHIVNERI MAJHA प्रतिनिधी सचिन थोरवे, नारायणगाव.